वडे वडे जाणारे काय म्हणता?
वडे बघा कसे आहेत फुगलेले.
हो, वडे.
मुकेश मामा, मुकेश मामा.
काय रे?
तू अडवडे कशाला कापतोय? मामी कुठे?
कशाला म्हणजे? हा, मामी मुंबईला.
मामी कुठे?
मामी नसल्यामुळे त्याच्यावर सगळी जबाबदारी पडली आहे.
जबाबदारी माझ्यावर येते जेवणाची.
मामीला पण तू अशीच मदत करतो?
अरे ह्याच्यापेक्षा करतोय हा.
मेन विषयात हात घातले.
अजिबात तिला हात लावायला देत नाही एवढ्या गोष्टीला काम करायला. विचार.
म्हणजे मामी बसा नसता असं म्हणणार की काय?
मग जेवण बिवण वाढण्यापासून माझी कामं असतं सगळी.
मामी काय करते मग? मामी काय करते मग?
ही बघ, ही बघ, दाखवतो तुला. ही बघ, ही मैत्रीण. हा, ही बघ, इकडे बघ. हा, ही बघ मैत्रीण आमची. होय.
काय पण काय, मी काय पण बोलते.
कोणती?
व्हिडिओ कॉलवर असतात कधी कधी, प्रत्यक्षात आता पहिल्यांदा दिसला.
बिग बॉस वालो आहे बाबा.
बिग बॉस सगळे पार्ट बघ.
कोण बघता?
मग तुझं फेमस फेवरेट कोण आहे? निकिया.
जान्हवीक तुरुंगात घातलेला होता माहिती आहे? तसा या बघ एका घातला.
हा, सध्या ते तुरुंगात आहे सध्या आता.
सध्या 4 दिवस 5-6 दिवस तुरुंगात ठेवला. हा?
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं गौरीचं आगमन. तर आज आहे गौरीपूजन आणि त्याची सगळी तयारी आज चालू आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे ओवसे आहेत त्यांची पण सगळी गडबड धांदल चालू आहे. आणि ओवसा म्हणजे काय त्यातली माका जास्त काय माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्याबद्दल काय बोलत नाही. पण यंदा नवीन ओवसे पण आहेत, म्हणजे ज्यांचं नवीन लग्न झालं आहे, नवविवाहित आहेत त्यांचे ओवसे, आणि तसेच आजपर्यंत ज्यांनी ओवसा भरला नाही त्यांचा पण ओवसा, ते पण यंदा ओवसे भरू शकतात. त्यामुळे त्यांची सगळ्यांचीच गडबड चालू आहे. त्याचप्रमाणे जेवणाची पण गडबड चालू आहे. तर आता सगळा बघूया, बाबलो पण कामाक लागलो आहे. तर चला भुतूर जाऊन बघूया काय काय गडबड गांधल चालू आहे ती. ही बघा आमची गौरी पाटावर बसली, पाटावर बसली म्हणजे उभी आहे. हे बघा इथे आपल्या गौरी आगमनाच्या व्हिडिओची सगळी एडिटिंगचं काम चालू आहे आणि हय सगळी जेवणाची धांदल चालू आहे काकीची.
झाला जेवण, कोबीची भाजी, वाटाण्याची भाजी, अळवडे.
हे बघा आज अळवडे आहेत?
आणि हा, अळवडे.
क्या बात आहे.
पीठ आणि वाटाण्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे, वडे,
पिठाचं काय करतास? हां,
भात.
अस्मिताकडे काय आता बघूया. मग तुझ्याकडे काय काय मेनू?
आमच्याकडे
वरण्याची भाजी, कोबीची भाजी, काळ्या वाटाण्याचा सांबारा, डाळ, पापड, अळूवडी हा
हां, हां, अळवडे नाहीत ते यंदा? हां, ताच म्हटलं रोज अळूवडे चालू आहेत सध्या.
आणि वडे.
अळू काय नाही आणला?
अळू का आमच्याकडे भरपूर आहे.
अळू त्यांचं मरणाचा अळू हा. मागे खाली गेल्याने अळू रोज रोज अळूवडे करून
झाला झाला आता.
नाही, वडे वडे जाणारे काय म्हणता?
दिसतच नाही हा काय.
वडे बघा कसे आहेत फुगलेले.
हो, वडे.
तुमच्याकडचे वडे फुगतात की नाही?
अरे एक नंबरचे, कारण ती मुंबईला राहणारी बाई आहे ना, ती फुगवता.
ते फुगवतात. मुंबईवाल्यांनी फुगवलं नाही म्हणजे एकदम परफेक्टच.
हा पण होय हो नाही ती.
अरे पारस, तू पण आलास?
अरे अरे बाबा, दगड नाही मारायला गेला.
मुकेश मामा तिकडे बघ काम करतोय आता.
चालेल.
हा चल बघूया. हे बघा बाबलू पण आज बऱ्याच दिवसांनी कामाक लागलेलो हा.
मुकेश मामा, मुकेश मामा, तू अळूवड्या कशाला कापतोय?
काय रे?
मामी कुठे आहे?
कशाला म्हणजे? हा, मामी मुंबईला.
मामी कुठे आहे?
मामी नसल्यामुळे त्याच्यावर सगळी जबाबदारी पडली आहे.
मामी नसल्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर येते जेवणाची. हां, आईला मदत करायला कोण नको?
पाहिजे.
मग तू आईला मदत करतोस ना?
हो.
मग असंच आहे रे, काय सांगणार बाबा तुला.
मोठं व्याप आहे याच्यावर डोक्यावर.
बघ कशा गोल कशा कापल्या आहेत बघ एकदम पद्धतशीर.
गोल कापल्यात म्हणता.
बघ
बोलाच का
गोल केले म्हणून गोल कापल्या.
कापण्याची एक टेक्निक लागते, ती सगळ्यांनाच जमत नाही. त्या हा मुकेश मामाला जमते.
फक्त आमच्या मुकेश मामाला. मुकेश मामा, मामीला पण तू अशीच मदत करतो?
हा अरे ह्याच्यापेक्षा करतो. हा
मेन विषयात हात घातले.
अजिबात तिला हात लावायला देत नाही एवढ्या गोष्टीला काम करायला. विचार जेवण बिवण,
म्हणजे मामी बसा नसता असं म्हणणार की काय?
मग जेवण बिवण वाढण्यापासून माझी कामं असतं सगळी.
हा? मामी काय करते मग? मामी काय करते मग?
मामी बाकीचं काम करते,
काय
बाकी कपडे वगैरे नाही आहेत.
ह्यो हा जेवण बनवतो, मामी कपडे धुते असं बोलतोय तो.
जेवण बनवतो?
हा मग
मग कोशिंबीर आता बघ कशी कोशिंबीर बनवतो ना, काकडी बघ आमची कशी आहे.
तोंडान त्या कवसात वाजते तोंडान.
तुला काय वाटलं?
तुला काय वाटलं फक्त खातो तो?
तुला दिसतो तेव्हा तिथून कॅमेरा मागे कॅमेऱ्यात घेऊन असतो असं वाटतं तुला? होय. हळूहळू खाऊन बघ कशी टेस्ट केली आहे ती, भाजायची गरज नाही. बघ खाऊन कशी आहे, कशी आहे.
मस्त.
मग अरे हाताला मामाच्या चव आहे तुझ्या.
स्वतःच लाल करतात. हे बघा आमच्याकडे सबस्क्रायबर पण इलेले आहेत.
मामा, तुला काय जमत?
गडी तामण्यात ना, गडी तामण्यात ना इले आहेत ते खास.
विनू मामा, तुला काय जमत?
काय थांब तो तर इथे मध्येच आहे.
त्याला विचार तू काय बनवतोस ते.
तू काय बनवत?
कोण मी?
हो फक्त हे बघ, तो कायचं काम करतो.
तू बघितला नाही व्हिडिओ बघतो ना, मग मोदक बनवलेला बघितला नाहीस तू?
हा, बघितलं.
मग ते विचार मामाला येतो काय?
माझ्या आईला पण मोदक बनवता नाही. माझ्या आईला पण मोदक बनवता नाही.
नाही येत? मग मला येतो बघ, बघितलं?
या टाक बघ.
जे कोणाला
या टाक.
जे कोणाला बनवता येत नाही ते मला बनवता येतं.
बेबी ऐक, बेबी बेबी थांब थांब, बेबी ऐक, ह्यो काय सांगता, माझ्या मम्मीला मोदक बनवता येत नाही म्हणून.
त्याला विचार पास्ता बनवता येतो काय मामाला? विचार. थांब थांब, सांग मामाला पास्ता बनवता येतो विचार.
तुला पाचसा बनवता येतं?
ऐक, त्याला विचार भाकरी भाजता येते का?
तुला भाकरी भाजता येतात? तुला भाकरी
पीठ मळू घेता का विचार, भाकरी मारा देत, पीठ मळू घेता का विचार.
तू त्याला विचार आधी, त्याला येतं काय?
पीठ मळायला येतं?
मला येतं.
मग जा मळ जा ती मग आई का काम करते विचार, तुझा मळ हे मी कापतो सांग.
वर्षा मामीला गेल्यावर विचार तिकडे, अरे काय मामा जेवण बनवतो, तुझ्या बाजूला राहते ना ती.
सांग मग मामावर सगळं पडलंय.
ए आता पाणी लवकर घे.
झाला झालं, ह्या ठेवलंय, ह्या ठेवलंय असं.
याचे बोल बच्चन मध्येच
ओरडा पडला.
आता कधी पुढच्या गणपती.
हो.
चालेल चालेल, चला. तर मित्रांनो, ह्यो आमचो यंदा गावा केलेलो गणपती निमित्त संपूर्ण घाडीगावकर परिवार. हसा रे. हा, ह्याच्यापेक्षा अजून बरीच मंडळी आहेत, ती आज मुंबईकच आहेत, यंदा ही एवढी येलेली आहेत, बाकीची पुढच्या गणपती घेतील.
गरीब मंडळी सगळी मुंबईकर. गणपती बाप्पा
मोरया. तर मित्रांनो, यंदाच्या गौरी गणपतीनिमित्त आमची एक गाववालीच मुंबई मैत्रीण जी आता सध्या मुंबईत असतात ती पण इलेली आहे. ती बरेचदा तुम्ही व्हिडिओ कॉलवर बघितलेली असते का आमच्या बऱ्याच 2-3 व्हिडिओमध्ये, हा ती व्हिडिओ कॉलवर आता प्रत्यक्षात बघूया.
काय सांगा या लेकीचा ना मग चित्रगंधा शाळेत उठताना ए चित्रगंधा च च
चित्रगंध नाव. अच्छा
अच्छा च इला चमच्यातलाच.
तो चमच्यातलो चमचा गोटीवाला च. हा मीटिंग आता घेते याच्यावर. घेऊ काजू कतरी खावा.
तिला सांगितलं त्या दिवशी जगे आलेला पाया पडून गेला.
झोपो कोण आधी?
जगो येऊचो तुका काय सांगा येऊचो.
परत येणार हा
हो जगो येऊचो.
येऊ दे, मी काय करू?
पाऊस पण इली.
मी काय करू?
तू बघ कोण आठवण काढा, टुंग टुंग बघ किती वेळा झालो तो.
बघ तो आठवण काढता.
बघ
तुम्ही गेलाच घरी जाऊ.
हेंका ओळखला
ते एकदम तुरु तुरु चढतात ना माडावर, ते हे माडावरचे नाना.
बघ.
व्हिडिओत बघितलंच नाही त्यांका, व्हिडिओ कॉलवर असतात कधी कधी,
मी माझी घायच होती.
प्रत्यक्षात आता पहिल्यांदा दिसला. तुम्ही खय गायब खय असता आताशे,
बरोबर आहे.
घराच्या बाहेरच पडत नाही आज.
किती जण येऊन गेले विचारा.
कोण आहे येऊन
ती जा.
नाना कुठे आहेत? नाना कुठे आहेत?
नाना खंय नाना खंय नाना घरा घरा काय मग
फोन करायचो, फोन नाही ना.
काय तर तुमचं खाऊ घेऊन ठेवून गेले त्याचं खा.
फोन करायचो ना.
बिग बॉस वालो आहे बाबा.
बघितलं.
कोण बघता?
मग तुझं फेमस फेवरेट कोण आहे? निकिया.
पुष्पा किचर अक्कली आहे.
आणि
जान्हवीक तुरुंगात घातलेला होता माहिती आहे, तसा या बघ एका घातला.
<laughs> हा सध्या ते तुरुंगात आहे सध्या आता.
सध्या 4 दिवस 5-6 दिवस तुरुंगात ठेवला.
आवाज नाही चालू.
हा आवाज नाही,
आवाज नाही.
आवाज पण नाही का म्यूटवर टाकले.
आवाज पण नाही.
ये बाय.
हो.
मी बघू जॉब. हा जॉब भातातले आमच्या कुसरून ठेवायचे मोजूचे होत.
काय हो रे बाबू असा म्हणा नाही.
थांबील आहे को वाईट. ही बघ, ही बघ दाखवतो तुला. ही बघ, ही मैत्रीण. हा ही बघ, इकडे बघ. हा आमचा पारस. हा बघ, हा आता त्याचा रील येईल पुढे. हा ही बघ मैत्रीण आमची. होय
काय पण काय, ही काय पण बोलते ही हर्षिता.
कोणती? ती नाही मध्ये बोलली तेव्हाच कशाला.
कसा तर बोला का जाऊया मध्ये.
नीट गाडी नेवा तो बघ, तो बघ.
हो बघ तो ते का नाही अजून नवीनच हा.
हा पडले. हा चल बाय बाय.
Bye bye.